नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
फिनो बँकेची बँक ऑन व्हील्स उपक्रमाद्वारे पालघर जिल्ह्यात बँकिंग क्षेत्रात गाव तिथे शाखा आधार आणि आर्थिक उपक्रम. महाराष्ट्रातील बँकिंगविषयक जागरूकता निर्माण करण्यासाठी तसेच आर्थिक सेवांचा लोकांपर्यंत सहजतेने लाभ पोहोचवण्यासाठी फिनो पेमेंट्स बँकेने फिनो बँक आज बँक ऑन व्हील्स बीओडब्ल्यू या मोबाईल व्हॅन उपक्रमाची घोषणा केली. हा उपक्रम प्रमुख पाहुणे श्री गणेश एच अधिकारी, गोवा आणि महाराष्ट्र, युआयडीएआय यांच्या हस्ते पालघर येथील बोईसर खैरेपाडा क्रिकेट ग्राउंडजवळील तारापूर मेडिकल येथे उद्घाटन करण्यात आला. या कार्यक्रमाला फिनो बँकेचे प्रादेशिक प्रमुख श्री सचिन साळुंखे, युआयडीएआय प्रकल्प प्रमुख श्री विनेश कुदळे आणि क्रॉस लीड श्री मिलिंद खैरनार तसेच बँकेच्या स्थानिक कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. लोकांपर्यंत पोहोचणे आहे. नोव्हेंबर सत्तावीस ते एक डिसेंबर या कालावधीत ही मोबाईल व्हॅन पालघर जिल्ह्यातील विविध तालुक्यांतून प्रवास करणार असून जवळपास चाळीस टक्के गावांना सेवा देणार आहे. उद्घाटनावेळी गणेश एच अधिकारी, गोवा आणि महाराष्ट्र, युआयडीएआय म्हणाले, तंत्रज्ञानाचा लाभ खेड्यापाड्यांपर्यंत पोहोचणे आवश्यक आहे. राज्यातील साठ टक्केपेक्षा जास्त लोकसंख्या दुर्गम भागांत राहत असल्यामुळे बँकिंग व आर्थिक सेवा उपलब्ध होण्यास अडचणी निर्माण होतात. बँक ऑन व्हील्स सारख्या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील लोकांना आर्थिक सेवांमध्ये सहभागी होण्याची चांगली संधी मिळेल. बँक ऑन व्हील्स उपक्रमाच्या माध्यमातून मिळणाऱ्या सेवा आर्थिक साक्षरता वाढवणे, आधार नोंदणी व अपडेट करणे, नवीन फिनो बँक खाते उघडणे, आधार आधारित व्यवहार, एईपीएस व मायक्रो एटीएम ह्या माध्यमातून पैसे जमा काढणे, पैसे ट्रान्सफर करणे, युटिलिटी बिल भरणे, मोबाईल रिचार्ज, आरोग्य, जीवन आणि मोटार विमा खरेदी. हा उपक्रम पालघर जिल्ह्यातील वसई, डहाणू, तलासरी, वाडा, विक्रमगड, जव्हार आणि मोखाडा या तालुक्यांमध्ये आयोजित केला जाणार आहे, ज्याद्वारे आर्थिक साक्षरता व बँकिंगचा वापर वाढवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. वार्ताहर शुभम पाटील, पालघर तालुका ब्युरोची रिपोर्ट.